मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार आणि तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 2 दिवसामध्ये जवळपास 500 कोटीचा फटका हा राज्याला बसला. काय होतं या फटक्याचं कारण? केंद्र सरकारने एक कायदा करावा म्हणून दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला. आता हे त्यांना माहीत नसावं की दुधामध्ये जर मीठ टाकल्या गेलं तर ते दूध फुटते, त्याचं दही होईल किंवा ते दूध खराब होईल की जे तुम्हाला वापरण्यायोग्य राहणार नाही. पण sarkar असे बरेचसे प्रयत्न बऱ्याच वेळा करून बघते आणि तसाच प्रयत्न यावेळेस केंद्र सरकारकडून झाला. वाहतूक नियमामध्ये बदल करताना वाहनचालक यांच्या हातून एखाद्या वेळेस अपघात झाला आणि अपघाताचं झाल्याबरोबर तो वाहनचालक तिथून त्या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीला तिथं पळून निघून गेला किंवा त्यांनी ती माहिती पोलिसांना दिली नाही, तर त्यावर त्याला 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपयापर्यंत दंड अशा पद्धतीचा एक तुघलकी निर्णय सरकारने घेतला. आणि हा निर्णय लागू होण्याच्या तास म्हणजे होईल तेव्हा होईल, पण ते माहीत पडताबरोबर देश पातळीवर वाहन चालकांमध्ये प्रचंड खळबळ माजली आणि लागली त्यांनी त्यांचं स्टेअरिंग जाम करून टाकलं, चाकं फिरणं बंद झाले आणि त्यामुळे तब्बल जवळपास 48 तासामध्ये 500 कोटीचा फटका बसला. असे फटके आपण बऱ्याच वेळा घेतो किंवा sarkar असे फटके आपल्याला बऱ्याच वेळा देते आणि मग त्यानंतर तोंड कशी पडलेलं हे sarkar देशातील जनतेची ओरड बघता कानकोंडी अवस्था झाल्यानंतर मग पुन्हा सांगते की नाही, तो निर्णय आम्ही आता लागू करणार नाही, पुढे आजकाल लागू करू. नेमकं या Hit&aRun कायद्याबद्दल हे झालेलं आहे. आज मी एका वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली आहे की केंद्र सरकारने आणलेल्या भारतीय न्यायसंहितेतील Hit&aRun संदर्भातील तरतुदी लगेच लागू होणार नसल्याचे आश्वासन केंद्र सरकारने दिले. या तरतुदी लागू करण्यापूर्वी वाहतूकदार संघटनांशी चर्चा केली जाईल असे आश्वासन सरकारच्या वतीने देण्यात आले. त्यानंतर सरकारने संप मागे घेण्याचे आवाहन केले वाहनचालकांना. All India transport Congress आणि केंद्रीय गृह सचिव यांच्यात रात्री ही चर्चा झाली. दरम्यान ट्रक चालकांनी पुकारलेल्या संपाला दुसऱ्या दिवशी देशभरात पुन्हा परिणाम जाणवला.
मंडळी, आता परिस्थिती अशी आहे, कुठलंही काम करायचं म्हटलं आपल्याला असं वाटते की केंद्रात राज्यात आपण निवडून दिलेले किंवा IAS दर्जाचे जे काही अधिकारी आहेत हे अत्यंत सुपीक डोक्याचे आहेत असं वाटते. त्यामुळे यांच्या डोक्यातून जी कोणती संकल्पना, कल्पना, नियम, अधिनियम, कायदे जे देशातील जनतेच्या भल्यासाठी करायचे म्हणून निघतात ते बरोबर अगदी ब्रह्मवाक्य असते असं आपल्याला वाटते. परंतु जेव्हा त्यांना हे माहीत नाही की या देशामध्ये लोकशाही आहे, आपण जे कायदे कानून करतो ते लोकांच्यासाठी करतो आहे, हे त्यांना आता समजायला लागत नाही असं वाटते. आपण कायदे करायचे आणि त्याची अंमलबजावणी देशातल्या तमाम जनतेने निमूटपणे करावी अशी धारणा या वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि मंत्रिमंडळातील नेत्यांची झालेली आहे. पण जेव्हा देशामध्ये असा हाहाकार माजतो आणि तसे लोक संघटित होऊन एकत्र येतात आणि त्याच्या परिणामामुळे असे फटके दररोज बसतात. 2 दिवसापूर्वी पुकारलेल्या या बंदमुळे एकट्या नुसतं महाराष्ट्र राज्यामध्ये पेट्रोल पंप बाधित झाले, भाजीपाला बाधित झाला, किराणा बाधित झाला, प्रत्येक गोष्ट बाधित झाली मित्रांनो. प्रवाशांची कुचंबना झाली, खाजगी वाहन चालक रस्त्यावर आले, टिप्पर टँकर रस्त्यावर उभे राहिले, कायदा सुव्यवस्था बिघडली. आणि मुंबईत तर एका पोलिसाला अक्षरशः आंदोलकांनी काड्यांनी बदललं, लाठ्या काठ्यांनी बदललं. त्याच्यामध्ये काही 30-35 आंदोलकांवर कारवाया होतील, कारवाया झाल्या. एकंदरीत काय तर शासनाच्या या निर्णयामुळे देश पातळीवरची कायदा आणि सुव्यवस्था तर बिघडलीच, पण देशाला प्रचंड आर्थिक फटकासुद्धा बसला. आता याला जबाबदार कोण? जबाबदार कोण? तुमच्या या अशा तुघलकी निर्णयामुळे जर देशाच्या तिजोरीवर किंवा देशाच्या तिजोरीला असा फटका बसत असेल तर असे फटके बसवणारे लोक आपण निवडून दिले आहेत काय? किंवा याच लोकांना आपल्याला आता आगामी काळात निवडून द्यायचं आहे का? आता तुम्ही असं म्हणता की आम्ही आता वाहन चालक वगैरे यांच्याशी चर्चा करू, त्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी करू. मग हे अगोदर का सुचलं नाही? अगोदर का सुचलं नाही? हे जर अगोदर सुचलं असतं तर या एका राज्याला बसलेला 500 कोटीचा फटका हा बसला नसता. आणि अजूनही आता हे सावरायला कमीत कमी मंडळी एक आठवडा लागणार आहे. दरम्यान प्रचंड भाववाढ होईल, किराणा दुकानाच्या वस्तूचे भाव वाढ होतील, बाजारपेठेतले भाव वाढ वाढतील, भाजीपाल्याचा भाव वाढ होईल. कारण सांगितल्या जाईल की वाहतूकदाराचा संप होता, माल वेळेवर आला नाही, माल संपला, सडला, खराब झाला आणि त्यामुळे आम्हाला आता ज्यादा भावात माल घ्यावा लागते आणि त्यामुळेच आम्ही जास्त भावाने विकतो आहे, असंही एक आता पुढे येणार आहे. एकंदरीत काय तर या सगळ्या परिणामाचे परिणाम हे सामान्य नागरिकाच्या जीवनावर होणार आहेत आणि सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी बसलेली जी काही मंडळी आहे, ही मंडळी जर एवढी बिंडोक असेल तर यांचं करायचं काय? हजारो कोटीचा फटका देश पातळीवर बसला असताना देशाच्या तिजोरीमध्ये जाणारा पैसा यांनी रोखला, तुमच्या साध्या एका धोरणामुळे रोखला गेला आणि आज रोजी कुठलीही काही न करता जेव्हा तुमचं नाक दाबल्या गेलं, चाक उभं राहिलं, तेव्हा सरकारचं नाक दाबल्या गेलं आणि सरकारला आपण चुकीचा निर्णय घेतला किंवा आपण चुकलो हे सिद्ध झालं आणि पटलं. आणि मग नंतर तब्बल 48 तासानंतर त्या ट्रान्सपोर्टवाल्यांशी चर्चा झाली, त्यांच्याशी विनिमय झाला आणि मग त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही हा जो निर्णय घेतला हा पुढे घेऊ किंवा पुढे ढकलला आणि आव्हान करावं लागलं, विनंती करावं लागली सरकारला की तुम्ही आपलं ट्रान्सपोर्टिंग सुरू करा, वाहतूक सुरू करा. अशी परिस्थिती आहे. एकंदरीत काय तर सरकारच्या या तुघलकी निर्णयानं निश्चितच राज्य आणि सरकार तर बदनाम झालंच. याचे अजूनही परिणाम मित्रांनो, अजूनही परिणाम, दूरगामी परिणाम आगामी लोकसभेच्या निवडणुकीत दिसून येतील. कारण केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय आहे आणि उद्याचं sarkar जर याच विचाराचं जर असलं तर त्या सरकारला थांबवण्याचं कामसुद्धा देश पातळीवर ही यंत्रणा केल्याशिवाय राहणार नाही किंवा तो विरोधी पक्षासाठी एक प्रचाराचा मुद्दा असू शकते. सत्तारूढ पक्षाविरोधात असणाऱ्या पक्षांसाठी हा एक प्रभावी निवडणुकीचा मुद्दा असू शकते. त्याचे परिणामसुद्धा आगामी काळात दिसतील. आणि हीच बाब माझ्या उत्तम माहितीप्रमाणे हीच बाब लक्षात आल्यामुळे 48 तासानंतर sarkar नरमलं आणि त्या वाहतूकदारांशी तडजोड करावी लागली, विनंती करावी लागली की तुम्ही थांबा, संप करू नका. आणि त्या विनंतीला मान देऊन ती कंपनी किंवा ते ट्रान्सपोर्टर आता आपले वाहनं जी उभे आहेत ते तिथून हलवल्या जातील आणि त्यानंतरच शहरातले खेड्यातले पेट्रोल पंप असतील, ज्या काही व्यवस्था असतील त्या व्यवस्था सुरळीत होतील असं मला वाटते. मित्रांनो, आजच्या या अनुषंगानं मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, नाही आवडलं डिसलाईक करा. आणि अजून माझं रोखठोक विचार ऐकण्यासाठी म्हणून आपल्या sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.